नमस्कार, Rujutas Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अंडा dum biryani कशी बनवायची, एकदम झटपट आणि कमी वेळामध्ये कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक पातेली घेतली आहे, त्यामध्ये सर्वप्रथम इथे बॉईल केलेली अंडी घेतली आहेत मी 5 आणि त्यांना अशा थोड्याशा शिरा मारून घेतल्या आहेत जेणेकरून मसाला आतपर्यंत कोट होईल त्यासाठी. तर 1 चमचा तेल घेतलं होतं कढईमध्ये, त्यामध्ये अंडं टाकून घेतली आहेत आणि त्यावर आपण पाव चमचा हळद, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं चवीनुसार मीठ हे सर्व लावून आपण अंडी यामध्ये थोडीशी फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून अंड्यांना एक वेगळं टेक्स्चर येतं, चव पण खूप छान येते. थोडंसं असं त्यांचा वरचा लेअर असतो तो थोडा क्रिस्पी होतो. तर हे आपण इथे आपले अंडे रेडी झाले आहेत, ते मी काढून घेते. आता याच तेलामध्ये मी अजून 3 ते 4 चमचे तेल ॲड करते. वेगळं भांडं यूज करायची काही गरज नाही, आपण याच्यामध्येच ग्रेव्ही बनवणार आहोत. तर इथे मी ग्रेव्हीसाठी 4 मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतले आहेत. तर कांदा आपल्याला एकदम मऊ ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपण व्यवस्थित असा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता त्याची क्वांटिटी किती होती आणि आता तो किती झाला आहे. या पद्धतीने आपला एकदम ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घेतलेला आहे. आता इथे यामध्येच मी 2 हिरव्या मिरच्या एकदम बारीक कट करून घेतले आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट. तर आलं लसूणचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईपर्यंत आपण एक 2 मिनिटासाठी याला परतून घेऊया. आता यामध्ये 2 टोमॅटोची प्युरी बनवून घेतली आहे, ती यामध्ये घालून घेऊया. व्यवस्थित असं याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत आपण परतून घेऊया. यामध्ये साईडने तेल सुटायला पाहिजे.
तर आपण तेल सुटेपर्यंत याला व्यवस्थित असं परतून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा टोमॅटो मी व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतून घेतले. त्यानंतर यामध्ये इथे आपण दही ॲड करणार आहोत. मी इथे अर्धा कप दही व्यवस्थित असं फेटून घेतलं आहे. तर आता दही यामध्ये मिक्स करून घेऊया. दही यामध्ये फाटणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे ग्रेव्हीमध्ये. दह्याने एक वेगळी टेक्स्चर येतं मस्त असं बिर्याणीला, चव पण खूप छान लागते. तर आपण हे व्यवस्थित असं शिजवून घेऊया यामध्ये. आत्ता यामध्ये आपण मसाले ॲड करूयात. मी अर्धा चमचा इथे हळद घेतली, एक मोठा चमचा इथे धणेपूड घेतली आणि एक मोठा चमचा लाल तिखट, मोठा चमचा म्हणजे टेबल स्पून घेतला आहे मी. तर आपण मसाले यामध्ये मिक्स करून घेऊया. मसाल्यांना तेल सुटेपर्यंत यामध्ये मिक्स करूया. तर इथे तुम्ही बघू शकता मसाले आपण व्यवस्थित असे साईडने परतून घेतले. आता यामध्ये इथे मी 2 चमचे बिर्याणी मसाला घेतला आहे, तो यामध्ये घातला आहे. तर याला पण या ग्रेव्हीमध्ये मिक्स करूया. तर ग्रेव्ही एकदम सुकी सुकी झाली आहे, त्यामुळे थोडी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी याच्यामध्ये मी एक पाव ग्लास पाणी घालते. याला मिक्स करून घेऊया. सर्व मसाले आता व्यवस्थित असे शिजवून घेऊया. एक 2 ते 3 मिनटासाठी अजून आपण याला व्यवस्थित असं शिजवून घेणार आहोत.
तर इथे तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही व्यवस्थित अशी रेडी झाली आहे. तर त्याच्यात भरपूर सारी कोथिंबीर घालूया आणि थोडी पुदिन्याची पानं. तर व्यवस्थित असं मिक्स करूया. तर इथे आपल्याला बिर्याणीसाठी जी लागणारी ग्रेव्ही आहे ती आपण फर्स्ट बनवून घेतली, ती आपली रेडी झालेली आहे. ग्रेव्ही आपली रेडी झालेली आहे. आता ती आपण साईडला ठेवूयात आणि सेकंड स्टेप आपली जो तांदूळ आहे तो शिजवून घेऊया. इथे मी तांदूळ शिजण्यासाठी ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतर त्यामध्ये मी खडे मसाले घालते. एक दालचिनीचा तुकडा, 4 ते 5 लवंगा, 5 ते 6 काळी मिरी, 4 हिरवी वेलची आणि 2 दालचिनीची पानं. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस. लिंबाच्या रसाने राईसचा कलर आहे तो चेंज होत नाही, तसाच राहतो. त्यामुळे आणि चांगली चव पण येते. त्यानुसार चवीनुसार मीठ घालते. मीठ थोडं जास्तच घालायचं आहे आपल्याला. आणि 1 चमचा साजूक तूप. साजूक तूप घातल्यानंतर किंवा तुम्ही तेल पण यूज करू शकता, त्याने भात एकदम मोकळा सुटसुटीत होतो. त्यानंतर इथे मी तांदूळ ऑलरेडी भिजत ठेवला होता. मी अर्धा किलो तांदूळ बासमती तांदूळ घेतला आहे, तो 1 तास भिजत ठेवला होता. 2 ते 3 वेळा धुवून त्याला 1 तास भिजत ठेवलं होतं. तर ते आता यामध्ये घालून घेऊया. तर आपला राईस या ठिकाणी घालून झाले. फक्त याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, जास्त हलवायचं नाही. त्याच्यानंतर 5 मिनटं, जास्तीत जास्त 4 ते 5 मिनटं लागतात, कारण आपण 1 तास तांदूळ भिजवून घेतला होता. त्यानंतर आपल्याला 90% तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, पूर्ण शिजवून घ्यायचा नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला राईस रेडी झालेला आहे. तर याला आपण एका मोठ्या प्लेटमध्ये साईडला काढून घेऊया. एक 5 मिनटामध्ये आपला तांदूळ रेडी होतो.
इथे तुम्ही बघू शकता राईस एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तर आता आपण बिर्याणीचे लेअर लावायला घेऊया. जी आपण ग्रेव्ही बनवून ठेवली होती ती थोडीशी सुकी सुकी झाली आहे, तर त्यामध्ये आपण थोडं पाणी ॲड करून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेतलं, मिक्स करून घेऊया. तर इथे आपण लेअर लावायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण जी अंडी घेतली होती बॉईल करून ती आपण यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर यावर मी बरिस्ता घालून घेते. तर याच्यावर भरपूर सारा असा बरिस्ता घालूया. त्यानंतर याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते बारीक केलेली. त्यानंतर थोडीशी पुदिन्याची पाने पण घालून घेते. त्यानंतर आपण इथे राईसचा लेअर लावून घेऊया. एकदम अलगद हाताने आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. तर आपण हा राईस सगळं व्यवस्थित घालून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता आपला राईसचा लेअर पण लावून झालेला आहे. तर याच्यावर मी पुन्हा बरिस्ता घालून घेते. तर भरपूर सारा असा बरिस्ता घालूया. त्यानंतर पुन्हा थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घालून घेऊया. त्यानंतर मी याच्यावरती भरपूर सारं साजूक तूप घालते. तुम्ही याऐवजी केशरचं दूध पण घालू शकता. केशर दुधामध्ये भिजत ठेवून त्यानंतर एक यावर घालू शकता किंवा फूड कलरचा पण वापर करू शकता. तर मी इथे फूड कलर वापरलेला नाही आहे. तर मी इथे 3 चमचे साजूक तूप घातलं आहे. तुपाने पण खूप छान फ्लेवर येतो. दम देण्यासाठी मी इथे तवा प्रीहीट करायला ठेवला होता, त्याच्यावर आपण बिर्याणीचं भांडं ठेवूया.
त्याच्यावर याला कवर करून घेऊयात. व्यवस्थित अशी पॅक आपण एक झाकण ठेवलं आहे, त्याच्यावरती एक जडसं वजन ठेवायचं आहे. माझ्याकडून दाखवायचं स्किप झालं आहे, पण वजन ठेवल्याने जी वाफ असते ती लीक होत नाही. त्यानंतर आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला 15 मिनटं दम देऊन घ्यायचं आहे. ते आपण लो फ्लेमवर एक 15 मिनटं दम देऊन घेतलं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपली बिर्याणी एकदम रेडी झाली आहे. मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर झटपट अशी आपली अंडा dum biryani रेडी झाली. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट थंड झालं, केली पण एकदम परफेक्ट झाली. सर्व करून दाखवते. खूप छान झाली, छान लागते. तर तुम्ही बघू शकता आता egg dum biryani रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकता हेल्दी आणि ज्युसी अशी आपली अंडा बिर्याणी रेडी आहे. झटपट होणारी dum biryani रेडी आहे. आणि रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा कमेंट करून. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.